नमस्कार मित्रांनो, मनोरंजन जगतातून आणखी एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध कलाकाराने या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 90च्या दशकात लहान मुलांमध्ये लोकप्रिय असलेला पॉवर रेंजर्स या मालिकेत टॉमी ऑलिव्हर आणि ग्रीक रेंजरची भूमिका करणारे jason devid frank यांचे नुकतेच निधन झाले. वयाच्या 49व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 2017पर्यंत त्यांनी या मालिकेच्या फ्रँचायझीमधून प्रेक्षकांचं मनोरंजन मूळ पॉवर रेंजर्सपैकी मालिकेत ग्रीक पॉवर रेंजरची भूमिका साकारली होती. या मालिकेने आणि त्यांच्या भूमिकेमुळे त्यावेळी सर्वांना वेड लावलं. जस्टिन हंट यांनी त्यांच्या निधनाबद्दलची माहिती दिलेली. जेसन एक विलक्षण माणूस. जेसन यांचं दुःख झालेलं आहे. त्यांच्या जाण्याने कुटुंबीय आणि जवळचे लोक दुःखी आहे, असं म्हणत त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केलेली आहे. तेव्हा आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे jason devid frank यांना भावपूर्ण श्रद्धांजली.